मेरे सपनों की रानी कब आएगी तू. यायला 1 वाजला बघ, अजूनही नाही. फोन लावून बघूया. हॅलो.
हा, बोल ना.
ग माझी चम्मक चल्लू, कुठं आहेस तू? ये की लवकर.
तू कुठे आहेस?
अगं 1:30चा शो आहे, 1 वाजत आला की.
अच्छा, खरंच वाट बघतोयस?
मग तुझीच वाट बघाली की. अगं वाट बघून बघून माझं निम्म आयुष्य संपलं. लवकर ये.
अरे सॉरी यार, मला जॅकीला दवाखान्यात घेऊन जायचंय.
काय?
अरे जॅकी म्हणजे माझं कुत्रं, त्याला मला दवाखान्यात घेऊन जायचं.
अगं तू पहिला सांगायचं का?
अरे सॉरी यार, परत कधीतरी जाऊ.
त्या आईला तुला तर काय कुठं काय नियोजन करायचं म्हणजे अवघड झालंय बघ.
सॉरी यार, जॅकीला काही झालं ना तर माझं झोला.
तर प्रेम करत नाहीस घे, माहित आहे मला.
बरं ऐक ना, मी ठेवू का? जॅकीला बरं वाटत नाही रे.
ठेव ठेव, असू दे, ठेव आता. सगळा मूड खराब करून टाकली बघ.
संत्या खोया बोळ्याचं फोन बी उचलना. ए भावा, तो रस्ता कुठे जातोय? ए भावा, तो रस्ता कुठे जातोय?
सरळ जाते सरळ.
सरळ सरळ जातोय. हे आईला हे रस्ता सगळा सरळ जातोय रे, नेमका कुठे जातोय हे विचारालोय.
नेमका तुझा काय प्रॉब्लेम आहे मला माहित नाही. रस्ता सरळ जातोय, सरळ जायचं. तापलंय अगोदरच, जास्त तापवायचं नाही. सरळ आपल्या वाटेल निघायचं.
काय तापले ह्याच्या आईला ह्याच्या. मी तापला आणि मला का कावलाय? मी काय ह्याचा काव खाल्लोय? ह्याच्या आईला हलक्यात समजला काय? त्याला दाखवतो मी कोण आणि माझा इंगा काय. ए भावा, काय म्हटलास? काय तापलंय तुझं?
माझं काय तापलंय हे तुला सांगायला मी काय खुळ्या बोड्याचा आहे?
अरे माणूस केल्या नुसता पत्ता विचारलो आणि तू माझ्यावर तापालास होय? कुणाचा राग कुणावर काढायला आहेस?
ए भावा तुझा माझं डोकं अगोदर तापले.
तू मला जा म्हणणारा कोण पहिला सांग, मी इथं थांबणार नाही. काय करणार आहेस तू?
अरे मग थांब, घर बांध, इथंच राह वस्तीला.
तू मला लय हलक्यात गेलायस. मी कोण आहे तू अजून मला ओळखला नाहीस.
कोण आहेस तू?
अरे मी होणारा bigboss मधला सुपरस्टार आहे, लक्षात ठेव, सुपरस्टार. पुढच्या टायमाला मीच होणार bigboss.
हा ते वय bigboss. इकडे त्यातला ती goligat माहिती आहे का? goligat
माहिती आहे की.
त्याला व्हायरल कोण केलंय माहिती आहे का तुला?
कोण केलंय?
मी केलोय मी.
ते कसं काय? आजपर्यंत तू व्हायरल झाला नाहीस आणि त्याला कसं काय व्हायरल केलायस रे तू?
मी व्हायरल होत नसते रे, व्हायरल दुसऱ्या करत असतो.
ते कसं काय रे?
तो माझ्याकडे आलता, माझ्याकडे.
मग तू काय केलास?
रील्स करून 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 वैताग आलता त्याला, एक पण रील्स व्हायरल नाही.
मग तू काय केलास?
तोंडावर एकच अशी बुक्की मारलो, त्याचा दातच पाडलो आणि त्याला सांगितलो तर रील्स टाक जा. आणि त्यानं असं रील्स टाकला आणि असं व्हायरल झाला आणि तिथनं पुढं व्हायरल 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 आणि असं करत तो बिग बॉस मध्ये गेला. आणि तू इथं उभा राहून मला ज्ञान सांगायला बिग बॉस. आणि माझं तापले, परत जास्त तापू नकोस. रस्ता सरळ आहे आणि सरळ जायचं.
आईला ह्याच्या खोळ्या बोळ्यातच आहे वाटतं, दिवसा ढवळ्या गांजा पिले वाटतं. काय खरं नाही यार, इचलकरंजीचे लोक वांदच आहेत. मीच त्याच्या नादाला लागला खोळा वाटतो.